AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो की काय, अशी परिस्थिती सध्याला निर्माण झाल्याने पाणी टंचाई दूर करण्यासाठी 5 टँकरला मान्यता देऊन टँकरची व्यवस्था करावी अशी मागणी इस्लापूरच्या सरपंच सौ शारदा शिनगारे व ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दसवार तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदनाद्वारे मागणी केली आहे. इस्लापूर पासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या पैनगंगा नदीवरून या गावाला पाणी पुरवठा केला जातो. मात्र फेब्रुवारी महिन्यातच पैनगंगा नदी पात्र कोरडे पडल्याने जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे 15 ते 16 गावातील लोकांनी नदी पात्रामध्ये इसापूर धरणातून नदी पात्रात पाणी सोडावे अशी मागणी करत आमरण उपोषण केले होते. मात्र अद्यापर्यंत या पैनगंगा नदी पात्रामध्ये पाणी आलेच नाही. इस्लापूर हे गाव मोठ्या बाजारपेठेसह 7 ते 8 हजार लोकसंख्या असलेलं हे गाव असून या गावाला पैनगंगा नदीवरील सहस्रकुंड धबधबा येथील कुंडातून पाणी पुरवठा केला जात होता. मात्र सध्याला हा कुंडच कोरडा पडल्याने इस्लापूर गावाला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतो की काय, अशी सध्याला परिस्थिती निर्माण झाली आहे. इस्लापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन इस्लापूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी केंद्र शासनाची जलजीवन योजनेअंतर्गत येथे काम करण्यात आले. मात्र सहस्त्रकुंडमध्ये पाणीच नसल्याने इस्लापूर शहरासाठी ही योजना सध्याला कुचकामी ठरली आहे. पूर्वीच्या पाणी पुरवठा योजनेद्वारे इस्लापूर शहराला कसाबसा पाणी पुरवठा केला जात होता. मात्र आता कुंडातच पाणी नसेल तर इस्लापूर शहराला पाणी द्यायचे कुठून, असा प्रश्न सध्याला निर्माण झाला असून इस्लापूर शहराला भीषण पाणी टंचाईपासून दूर ठेवण्यासाठी 5 टँकरला मान्यता देऊन टँकरची व्यवस्था करावी अशी मागणी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे इस्लापूरच्या सरपंच सौ शारदा शिनगारे व ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दसवार व ग्रामपंचायत सदस्य प्रशांत डांगे, चंद्रकांत पाकलवाड यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.